नमस्कार सर नमस्कार नमस्कार बोला सर आता सांगितल्याप्रमाणे आजची जी कंडिशन आहे महाराष्ट्रामधल्या काही जालना परिसर असेल छत्रपती संभाजीनगर आहे बुलढाणा परिसर आहे ते गोंगरण आहे सकाळपासून तर काही खानदेशातल्या भागांमध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात ऊन पडलेला आहे पण आजची कंडिशन पुण्यापासून जोरदार सुरुवात करते विदर्भातही बुलढाणा जिल्ह्याच्या काही उत्तरेकडील भागांना लवकर सुरुवात करेल दुपारनंतर ही सुरुवात सुरू होईल hmm. आज पाऊस थोडा क्रॉस लाईन मध्ये म्हणजे दक्षिणेकडील भाग तो आज वाढवतो आहे त्यामध्ये कोल्हापूर सांगली सोलापूर धाराशिव तुळजापूर आणि जी कंडिशन काल होती भागांमध्ये ती आज सेम पद्धतीनं आहे थोडीफार गाव बदलतील आणि जोर जो आहे पावसाचा जो मुसळधार बरसलाय काही ठिकाणी नदी नाले वाहिलेत जालन्याच्या काही उत्तरेकडील भागांमध्ये सेम कंडिशन आज सुद्धा होणार आहे भाग बदलून विभाग बदलून तर जिल्ह्यानुसार जर बघायचं म्हणलं तर आज नाशिक आहे पुणे आहे लातूर लातूर बरोबरच नांदेड पट्टा देखील आहे माजलगाव आहे बीड आहे परभणी वगैरे भाग आहेत त्यानंतर सांगलीमध्ये आज जोर चांगला वाढेल विशेष करून सांगलीच्या उत्तरेकडील सातारकडी साईडला आणखी जोर वाढणार आहे पुण्यात आज बऱ्याच ठिकाणी सत्तर टक्के व्यक्तीसह पुणे बारामती इंदापूर जो काही भाग आहे इथेही जोर वाढणार आहे <laughs> आता खानदेशीचं चित्र जर बघितलं आपण तर साखळीच्या आणि धुळ्याच्या काही भागांमध्ये लवकर सुरुवात करेल दुपारनंतर तर जळगाव मध्ये सुद्धा आज पाऊस राहील बुलढाणा जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी आज पाऊस असेल अकोलाची आणि वाशिमची कंडिशन अशी आहे की मागील दिवसापासून पाऊस पडतोय पण मोजक्या मोजक्या ठिकाणी पडतोय आज, आज तिथेही थोडा बदल होईल नागपूरमध्ये पाऊस आहे चंद्रपूर हिंगणघाटमध्ये सुद्धा आज पाऊस राहणार आहे वर्ध्यात आहे यवतमाळमध्ये सुद्धा आहे <णगे> आणि विशेष म्हणजे प्रामुख्याने जो प्रश्न विचारला जातोय म्हणजे हा पाऊस उघडेल कधी कारण की आज अपेक्षा पेक्षाही जास्त काही ठिकाणी पाऊस झालाय तो मोजके ठिकाणी जरी असली तरी बऱ्याच ठिकाणी भरी आणि काही ठिकाणी पेंडवणी पेक्षा अधिक पाऊस झालेला आहे तर एकंदरीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कांदे डोंगर्याचे असतील किंवा आपला लागोडीचा कांदा असेल तर अशा शेतकऱ्यांना एक उघाडीची पूर्वकल्पना हवी होती तर सतरा तारखेनंतर थोडा फरक पडतोय वातावरण हे पूर्णपणे महिनाभर चालणार आहे उर्वरित राहिलेल्या तारखेला देखील पाऊस आहे हा जोर जो आहे कंटिन्यू चालतोय महाराष्ट्रामध्ये मा भाग बदलत हा जोर सतरा तारखेपर्यंत अशाच प्रकारे अशाच तीव्रतेने असेल कधी एखादा दिवस कमी तर कधी पुन्हा दुसऱ्या दिवशी जास्त या पद्धतीने सतरा तारखेपर्यंत चालणार आहे अठरा ते चोवीस तारखेपर्यंत काही ठिकाणी तेवीस तारखेपर्यंत पाऊस कमी प्रमाणामध्ये राहील विश्रांती ही शंभर टक्के तो येणार नाहीये ती गावानुसार शंभर टक्के विश्रांती होईल पण खराब वातावरण होणार स्थानिक वातावरणाचा पाऊस पडणं हे कंटिन्युटी चालणार आहे परत एकदा शेवटच्या आठवड्यात पुन्हा एक सिस्टम तयार होऊन त्यामध्ये असे पाऊस आहे आजच्या तेरा मेला जी पावसाचा लढा आहे हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त बनणार आहे ज्यामध्ये आता घेतलेल्या नावामध्ये जसे की सांगली सोलापूर पूर्ण सा तुळजापूर अहिला नगर परिसर हे भाग मोडत आहेत त्यानंतर ते नाशिक छत्रपती संभाजीनगर भोकरदन जाफराबादचा देखील इलाका हा लवकर आहे अशा प्रकारे ही कंडिशन खाली पुन्हा विदर्भाकडे सरकत जाईल तर तेरा तारीख पुन्हा परफॉर्मन्स फुल पद्धतीने करते आहे पावसाचा जो जास्त आहे यामध्ये विजांचा धोका आज पुण्याला आहे सांगली सोलापूरला आहे मराठवाड्यातही बहुतांश भागामध्ये धोका राहील विदर्भातही काल बारामीला सुद्धा बरेचसे बळी गिरेत शेतकऱ्यांचे तर त्या भागांना पुन्हा एकदा अलर्ट आहे तर काळजी घ्या वातावरण पुन्हा अशाच प्रकारे अजून चार पाच दिवस जोर दाखवणार आहे विजांच्या धोक्याचा आहे आणि कंटिन्यू सतरा तारखेपर्यंत ही चालत राहणार आहे आणि सर मान्सून कधी दाखल होणार आहे नक्कीच खूप महत्वाचा प्रश्न विचारलाय आणि हा प्रश्न सुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेच मान्सूनची जी परिस्थिती आपण आज बघतोय प्री मान्सून म्हणजे मान्सून पूर्व जो पाऊस आहे सध्या महाराष्ट्रात धो धो बरसतोय आणि साहजिकच शेतकऱ्यांच्या मनामध्ये आणि तज्ञांच्या मनामध्ये देखील हा प्रश्न होताच की मान्सून काहीतरी परिणाम करेलच आणि ती भीती देखील आहे मान्सूनची एंट्री पुढील आठवड्यामध्ये ह्या आठ दहा दिवसांमध्ये कुठल्याही क्षणी केरळ मध्ये दाखल झाला अशी वार्ता आपल्याला समजेलच सध्या अंदमान निकोबार बेतण्यासाठी बेत, अवघ्या चोवीस तासाचा किंवा अठ्ठेचाळीस तासाचा वेळ लागेल त्यानंतर मान्सून केरळकडे धावगील श्रीलंका बेतत मान्सून जवळपास पंचवीस सव्वीसच्या आसपास तिच्याही अगोदर येण्याचे चान्सेस आहेत केरळमध्ये त्यानंतर सहा आठ जून पर्यंत मान्सून कर्नाटक ओलांडून महाराष्ट्राकडे प्रवेश करण्याचे चान्सेस आहेत पण शेतकऱ्यांच्या माहितीस तो मान्सून महाराष्ट्र भेटण्यासाठी अकरा किंवा बारा जून ची तारीख उजळणार आहे त्यानंतर तो पोषक परिस्थितीनुसार पडेल पाऊस चांगला पडेल पण एक दडी मारण्याचे चान्सेस आहे ते आपण पुढील रेकॉर्ड मध्ये घेऊयात हा हा धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्याला अंदाज दिल्याबद्दल नक्की धन्यवाद